Hello, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. सो मी आत्ता निघाली आहे नाशिकला जाण्यासाठी आणि मग आपण आज कसं जाणार आहोत किंवा उद्या तिथे कुठे कुठे जाणार आहोत या सगळ्याचा व्लॉग खरंच खूप छान असणार आहे. सो शेवटपर्यंत नक्की बघा. सो आपण भेटूयात पुढे. ओके, फायनली आपण निघालो आहोत. उशीर झाला आहे खूप जास्त, पण ठीक आहे आता. त्यामुळे दोन ट्रेन गेल्या आहेत, ही तिसरी ट्रेन आहे माझी. सो आता ही पकडूयात आणि कसाराला जाऊया आधी. ओके,
कटिंग करायचं.
हो, कसाराला पोहोचल्यानंतर मी टॅक्सीमध्ये मधून येत होते, बट काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे टॅक्सी बंद पडलेली आहे. सो बघूयात किती वेळ लागतो आहे आणि त्यानंतर मग आपण इथून नाशिकला जाऊयात, द्वारकेला. पण पुढचे अपडेट्स कळवते आता. आता तुम्हाला कोणाला तरी भेटवते, या फ्रेंड म्हणू शकते मी, कारण की कोणीतरी पहिल्यांदा विचारलं आहे की तू यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे बनवते का.
Hi,
So thank you so much. It was my first comment or like first एक कॉम्प्लिमेंट भेटू शकते मला कोणाकडून तरी.
welcome. Thank you.
So <laughs> thank you, you made my day actually.
You are so sweet.
<laughs> Thank you so much. So आम्ही एका कारमध्ये बसलेलो आहोत.
हं.
एक काकांनी आम्हाला लिफ्ट देत आहेत. So thank you so much काका.
हं.
फायनली आपण आलेलो आहोत, जे की मी द्वारकाला पहिले एका रेस्टॉरंटमध्ये थोडंसं लंच केलं आणि त्यानंतर मग तिकडून निघाले आणि मला नंतर मग इथून एका टॅक्सी ड्रायव्हरने पोचून दिलं. सो फायनली आपण जात आहोत आणि मावशी मला घ्यायला येते. सो बघूयात कसा सगळा जमतंय, आपण कसं भेटतोय. ओके, मावशी आलेली आहे आणि आता आपण तिला हाय करू. ओके, thank you मला घ्यायला आलीस. इथं मला अंकल आवाज, रिंकू माझा मी ब्लॉग बनवते.
<laughs> मी बघत होते ते तुझ्याकडे बघत होते.
हां, माझं लक्ष नव्हतं.
हा
मला पहिले असं वाटलं मी रस्ता चुकतोय काय, पण सरळ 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 होतं.
हा हा, स्ट्रेट आहे, काय नाही अवघड, काय नाही तसं काय.
नाही, आता कळलं मला कसं यायचं. पुढच्याच मी एकटी पण येईल आता.
हो.
माझ्या मावशीच्या घरी आलेलो आहोत आणि आता फ्रेश वगैरे होऊ आणि मग नंतर आम्ही जाणार आहोत फिरायला. तोपर्यंत मी माझ्या मावशीचं मस्त तुम्हाला छान घर पण एक होम टूर करून दाखवते. सो मावशी ते काम करते, ती कम्फर्टेबल नाही आहे अजूनपर्यंत, सेम मम्मीसारखी. जेव्हा कम्फर्टेबल होईल तेव्हा ती पण येईल. तोपर्यंत तिच्या घराचं पण, तिचं घर पण नवीन आहे ॲक्च्युली, सो आपण त्याचं पण होम टूर करूयात. ओके, ही माझ्या मावशीची मुलगी जी आमच्या घरातलं शेंडेफळ आहे. सो हाय, आमचं प्लॅनमध्ये चेंज झालेला आहे आणि आम्ही जे उद्या जाणार होतो नवशा गणपतीला ते आम्ही आजच चाललो आहे आणि उद्या मॉडिफाय झाला आहे प्लॅन, जो की आम्ही त्र्यंबकला जाणार आहोत. सो बघूयात पुढे कसं दर्शन होतं आहे, काय होतं आहे. चले. आणि ही माझ्या मावशीची मुलगी, हे दोघं पुढे चाललेत आणि आम्ही दोघी पाठीपाठी चालतो आहे. म्हणतात की जर तुमची मन्नत पूर्ण झाली असेल किंवा नवस वगैरे तर तुम्हाला अशी घंटी इथे बांधावी लागते. सो लकीली माझी एक एक मन्नत होती जी देवाने ऐकली होती आणि खूप वर्ष झाले जे मी पूर्ण केलं नव्हतं. सो आज फायनली तो दिवस आलेला आहे आणि आपण आता पूजेचं पूजेचं सामान वगैरे पण घेऊयात. ओके, दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. दर्शन तसं खूप छान झालं, म्हणजे आम्हाला आरती पण भेटली, कारण की आम्ही नेम म्हणजे व्यवस्थित आरतीच्या टायमावरच गेलो होतो. बाकी तुम्ही खरंच या, खूप सुंदर असं हे मंदिर आहे, जे पेशवेकालीन आहे. आणि इकडं असं म्हणतात की, म्हणतात नाही, मी तर आता शुअरली बोलेल की खरं पूर्ण होतं, कारण ते माझं पूर्ण झालेलं आहे. सो नक्की विजिट करा. तुमच्या काही जर इच्छा वगैरे असतील तर देवाला नक्की सांगा. जर आता तुमच्यासाठी चांगले असतील, उत्तम असतील तर तो नक्की पूर्ण करेल आणि
म्हणे उद्यापासून फक्त तू इथं आहे.
तुम्ही पुन्हा याल त्याला भेटायला. <laughs> कितीही टाळलं तरी तो बोलवतोच, जे मला आज कळलं खरंच. फायनली आम्ही आलो आहोत मॉलमध्ये, कारण की असंच एन्जॉय करायचा होता आणि खूप वेळ होता आमच्याकडे. सो आता मग काय इकडे खाऊ वगैरे आणि बघूयात काय होतंय पुढे आता. माही, स्टडी सेक्शनमधलं काय हवं आहे तुला?
नाही.
नाही, अभ्यास नाही करायचा, फक्त टॉईज हवेत का? हां काय माही, टॉईज हवेत फक्त? मध्ये चालू आहे माहीचं सगळं बघणं की तिला नेमकी काय हवं आहे. माही काय आवडलं आहे?
मला हे हो.
घ्यायची मग? ठीक आहे, चालेल मग. ओके, डन करते है इसको. कलर वगैरे चेंज नको ना? आता डिसिजन चेंज झालेला आहे. ती डॉल तिने ठेवून दिली, आता ती घेते, काहीतरी चूज करते परत. बघूया. चांगलं बघ काहीतरी चांगलं. इकडे ये, इथे इथे खूप साऱ्या गोष्टी आहेत बघ. हे काय बघ, पझल.
पझल.
तू तू खेळणार नाहीये मला माहिती आहे. काहीतरी चांगलं बघ, काहीतरी घ्यायचं म्हणून घेशील आणि काहीच करणार नाहीस. ती आली आहे चॉकलेट बिस्किट्सच्या सेक्शनमध्ये. I hope आता ह्यात तरी कुठेतरी काहीतरी चॉईस करेल ती. सो बघूयात. माही काय हवंय?
चॉकलेट्स वगैरे की असे हे कुकीज हवेत? ठीक आहे बघ. बापरे, डार्क फॅन्टसी एवढं मोठं भेटतं. अयो, <laughs> त्या साईडला चॉकलेट्स पण आहेत if you want. एवढं छोटं. त्या साईडला चॉकलेट्स पण आहेत जर तुला हवे असतील तर. नको, मी ऑलरेडी तुला दोन कॅडबऱ्या घेतल्यात.
हे घे, हे घे. खूप छान आहे.
चांगलं लागतं ना पण?
हा.
बरं ठीक आहे, घे मग. ओके, पार्लेजी गोल्ड. आणि हे काय नवीन भाई, इंडिपेंडन्स. इथे पण बिस्किट्स आलेत नवीन. वा, फर्स्ट टाइम बघितले मी आता ना. <laughs> लौट के बुद्धू घर को आए. अख्खं फिरून परत ते डॉल सेक्शनमध्ये चालली आहे. खायचं सगळं सगळं घेतलं गेले, आता चाललं डॉल सेक्शनमध्ये. तुला बनानाच हवा आहे आता? म्हणजे ही ही डॉल तू कॅन्सल केली आणि तुला बनाना हवा आहे आता. वा, चांगलावाला बनाना बघ, खराबवाला नको बघू.
अरे खराब आहे ते, ते खराब आहे.
सो सॉरी डॉल, तुला आम्ही आता चूज करत नाही आहोत. आता आम्ही दुसरे काहीतरी चूज करू. आता आम्ही चाललो आहे जेवायला. आता जेवण करू आणि घरी जाऊ. फायनली आमचं जेवण झालेलं आहे आणि जास्त चार्जिंग नसल्यामुळे मी शूट नाही करू शकले. सो आजचा दिवस खरंच खूप छान गेला आणि आता आपण उद्या भेटूयात. उद्या आपण कुठे कुठे फिरणार आहोत ते. So good night. Good morning. So आता नुकतीच माझी आंघोळ झालेली आहे आणि आम्ही नंतर आता तयारी वगैरे करून रिद्धीला भेटायला जाऊ पहिले, जे की रिद्धीला माहीत नाही आहे मी आलेली आहे, आणि त्यानंतर मग फिरायला जाऊ. सो बघूया दिवस कसा जातो आहे. चलो, फायनली तयारी झालेली आहे आणि आता आम्ही मग निघणार आहोत जाण्यासाठी. मग आधी रिद्धीला भेटायला जाऊ आणि त्यानंतर मग डिसाईड करू कुठे जायचं आहे. सो बघत राहा. आता आम्ही निघालो आहोत. झाली का तयारी?
हो हो, झाले आता. गाडीमध्ये उरलेली तयारी गाडीत चालू आहे आता. लिपस्टिक लिप बाम लावायचे बाकी होतं.
बापरे बापरे. रिद्धी, माही, सॉरी, झाली तयारी?
हा.
झाली, माझी पण झाली. माही बोलली की हे बिस्किट खूप छान लागतं. मग तिला म्हटलं जर मला छान असेल तर मी पण खाईल म्हटलं.
हा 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 हा.
मग त्यामुळे मी दोन घेतले. पण तू रिद्धीला एक घेतलं का त्यातलं?
हो. नाही.
दोघं वरतीच ठेवले ना.
हो.
अरे
स्वतः चॉकलेट
हे बघ ना. दीदी, हे बघ.
ही मुलगी फक्त फक्त चॉकलेट खाते ना माही?
ती वेफलवाले सुद्धा तिला ओळखायला लागून गेले बरं का.
<laughs> एव- एवढ्या वॉफल खाते ना.
हो, ती म्हणे हिला एवढंच इत- इसे इतना चॉकलेट पसंद है, सब चीजें चॉकलेट की लेती है.
<laughs> ओ बापरे.
सँडविच पण चॉकलेट वालाच घेते, चॉकलेट सँडविच.
काय माही, हं? एवढं ऑब्सेशन चॉकलेट सोबत. आम्ही आलो आहोत रिद्धीला भेटायला. इथे शूट तर अलाव नाही आहे, पण बघूयात. सध्या तरी कोणी काही बोलत नाही आहे. सो आम्ही आलो आहे, बघूया काय होतं आहे. छान आहे तसं आजूबाजूला. आमचं कॉलेज पण असंच होतं.
हे बघ, इकडे मठाचा एरिया आहे.
अरे हां, आपण इथेच आलेलो ना मठात. मी काहीच व्हिडिओ काढला नाही.
तिथे सॉरी, मला वाटलं तो बंद केलेला आहे.
<laughs> मी तिला ऑन करून दिलं होतं आणि तिने कट केलं ते.
मला वाटलं तिथे बंद केलेलं आहे, त्याच्यामुळे तो बरं झालं.
जाऊ द्या. फायनली रिद्धी आलेली आहे. चलो, ये अगले व्लॉग में आ जाएगा. हे तुझ्यासाठी गिफ्ट आहे, ओपन कर.
भाई ओ भाई ओ भाई.
हे बघ, आले लोकांनी नीट ठेवलं पण नाही.
भाई.
मस्त आहे.
हे दाखव.
<laughs> आवडलं?
हे
हम्म. तू आता अलाराम वगैरे पण सेट करू शकते.
हा का?
रिद्धी चाललेली आहे. आता आम्ही आलेलो आहोत शिर्डीला. म्हणजे प्लॅन चेंज झाला. आपण जाणार होतो त्र्यंबकला, तो प्लॅन चेंज होऊन मग इथे आलो.
हो.
अडीच तास लागले आणि मग एका ठिकाणी थांबलो होतो आम्ही स्पॉटवर, तिकडे आम्ही मिसळपाव खाल्ला, मग तिथून निघालो आणि फायनली आता गाडी वगैरे पार्क केली आणि आता आम्ही चाललो आहे दर्शनाला. मुखदर्शनच करू ना आपण फक्त आणि मग नंतर निघू. सो तुम्हाला दाखवते पुढे कसं काय होत आहे. ओके, छान आहे ना? हम्म, मोदी.
बाबा मोदी.
माही कोणता आवडला? चला, माहीला काहीतरी भेटला आता. माही घे. खुश खुश. चलो. <laughs> तो दर्शन झालेलं आहे आणि ही मूर्ती बघा किती सुंदर आहे, जी माझ्या पाठी आहे ती. मग आम्ही इथे थोडंफार फोटो वगैरे काढू आणि मग निघू घरी जाण्यासाठी. फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत घरी जाण्यासाठी. म्हणजे मुखदर्शनच घेतलं कारण की रांग खूप जास्त मोठी होती, सो त्यामुळे. आणि फ्रेश वगैरे झालो, then चाय वगैरे पिला. सो बघूया आता पुढे काय होतं आहे, तोपर्यंत स्टे ट्यून. सो आता आम्ही घरी जायला निघालो आहोत, म्हणजे आपण अर्ध्या रस्त्यामध्ये आहोत आणि एका ठिकाणी थांबलो होतो.
हो.
तिकडे आम्हाला घ्यायचं होतं सॉफ्ट टॉईज, पण ते नाही घेतले कारण की त्यांना ते बंद करायचा वेळ झाला होता म्हणून. आणि मग आता आम्ही इथेच जेवायला थांबलो आहोत. सो मी मागवली आहे मटन थाळी आणि माझ्या मावशीने मागवली आहे.
चिकन थाळी. चलो खाते हे.
मग आम्ही जेवण वगैरे करू, मग तेव्हा इथून निघू, मग डायरेक्ट घरी झोपायला जाऊ ना. चलो, जेवण झालेलं आहे, आता आम्ही चाललो आहोत घरी. हो, शिर्डीवरून आत्ता निघालो. हॅलो, सो फायनली तो दिवस आलेला आहे की मला घरी जायचं आहे. दोन दिवस मस्त एन्जॉय केला आणि छान प्रकारे फिरायला वगैरे गेलो आणि आता घरी जावं लागणार आहे. आणि नाशिकला आलं की मला खरं घरी जावंसं वाटत नाही, कारण की नाशिकसारखं फील किंवा इकडचं वातावरण खरंच खूप सुंदर आहे आणि इथून जावंसं खरंच मला कधीच वाटत नाही, पण काय करणार, जावं तर लागेलच. सो आता बॅग वगैरे पूर्ण भरलेली आहे, पाच मिनटात निघेलच. सो भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.